शिवाजीनगर एस. टी. स्टँड परिसरात कोकेनची विक्री करण्यासाठी आलेल्या उत्तर प्रदेशातील 4 इसमांना सापळा रचून त्यांच्याकडून जवळजवळ 520 ग्रॅम कोकेन, 2 दुचाकी आणि काही रोख रक्कमसह एकूण 52 लाख रुपयांचा माल जप्त करण्यात आल्याची माहिती पत्रकार परिषदेत अप्पर पोलीस आयुक्त शहाजी सोळुंके यांनी दिली. उत्तर प्रदेशातील मथुरा येथून 28 एप्रिल रोजी पुणे शहरात अर्धा किलो कोकेन घेऊन 3 इसम येणार असल्याची माहिती पुणे पोलिसांना मिळाली. या पार्श्वभूमीवर पोलिसांनी Patil estate engineering college चौक, Shivajinagar railway station, ST stand या परिसरात अंमली पदार्थ विरोधी पथकाच्या अधिकाऱ्यांनी 28 तारखेपासून सापळा रचला. तर 1 एप्रिल रोजी दुपारी साधारण 1 वाजण्याच्या सुमारास शिवाजीनगर एसटी स्टँडच्या बाजूला असणाऱ्या सफारी लॉजसमोर पोलिसांनी सापळा रचला. हे आरोपी पुण्यातील शिवाजीनगर परिसरात राहणाऱ्या अंमली पदार्थाच्या रेकॉर्डवरील गुन्हेगार नामे अली सौदागर याला कोकेनची विक्री करणार होते, पण या पोलिसांनी आरोपींना काही क्षणात अटक केली. यातील नामे अली सौदागर ही व्यक्ती फरार आहे. तर पोलिसांनी पकडलेल्या साजिद रणजित खान वय वर्ष 35 याच्याकडून 52 लाख रुपये किमतीचे एकूण 520 ग्रॅम कोकेन सापडले. तसेच एकूण 4 आरोपींना पकडण्यात आले आहे. त्यातील एक साथीदार हशमत अली खान उर्फ मास्टर हा आरोपी फरार झाला आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेत पोलीस अधिकारी शहाजी सोळुंके यांनी दिली.
नार्कोटिक सेल पुणे शहर यांना माहिती मिळाली, PI तांबे यांना, की उत्तर प्रदेश मथुरा येथून 3 लोक अर्धा किलो कोकेन घेऊन येत आहेत आणि ते अली सौदागर नावाचा पाटील इस्टेट झोपडपट्टीतला व्यक्ती आहे, त्याला ते विकणार आहेत. एवढी माहिती मिळाल्यानंतर 28 तारखेपासून हा ट्रॅप लावलेला होता. शिवाजीनगर रेल्वे स्टेशन, त्याचबरोबर पाटील इस्टेट झोपडपट्टी या परिसरामध्ये 1 तारखेला दुपारी 2 वाजता सफारी लॉजच्या समोर 2 मोटरसायकली थांबल्या आणि त्या लोकांना ज्यावेळेस ताब्यात घेतलं, चौकशी केली, त्यावेळेस त्यामध्ये साजिद रणजित खान याच्या ताब्यामध्ये 520 ग्रॅमचं कोकेन मिळालं. त्याचे 3 साथीदार आहेत, त्यांची नावं आहेत रज्जी लियाकत अन्सारी, इरफान शमसुद्दीन खान आणि शमसुल हसन कमरुद्दीन सैफी. हे चौघेही यूपीचे आहेत. यापैकी दोघ जण इरफान आणि शमसुल हसन हे इंदुरीला राहतात.
तळेगाव दाभाडे हद्दीमध्ये इंदुरी गाव आहे, त्या ठिकाणी राहतात ते. बेकरीचं काहीतरी काम करतात अशी माहिती मिळालेली. आणि अली सौदागर हा मात्र काही मिळालेला नाहीये. आणि यांचा पाचवा जो मदत करणारा जो आहे माणूस, त्याचं नाव आहे हशमत अली खान उर्फ मास्टर, हा फरार झालेला आहे. तर यांचं पूर्वीचं काही रेकॉर्ड आहे का आयुक्तालयामध्ये, याची तपासणी चालू आहे. त्याचबरोबर हे ड्रग नेमकं कुठून त्यांनी हस्तगत केलं होतं, मिळवलं होतं, ते कोणाला विकणार होते, याचाही तपास चालू आहे.